चालली मग किरकिर किरकिर बिना कामाची?
माझीच किरकिर असते तुझ्या मागं.
हा?
तर जेव्हा तेव्हा सारखा शिमगा आहेच माझ्या मागं तुझा, कावा बघल तेव्हा तीच परिस्थिती.
अय्यो, शिमग्याचा महिना कधीच गेला, आता बेंद्राचा महिना आला की.
मग आता जूर घालतीस का मला?
नको बाबा, तुम्हाला झुल घालून काय करायचं? हा.
बायकोचा बैल तरी म्हणतेली माणसं.
अजून अजून काय म्हणते ती?
आता दुसरं काय नाव आहे त्याला? तेवढंच आहे माझ्याकडं, तेवढं येतंय तेवढंच मी तुला सांगितलं.
तर लय ताप.
का म्हणजे आपलं एवढं काय म्हणतंय ती काय नाही सगळं मलाच मला मग हे करून घेते होय.
मग तुम्हीच बडडताय.
बाडाडतोय म्हणजे जेव्हा तेव्हा सारखं सारखं ढुपसणी लावण्याशिवाय काय याडच नाही, त्याशिवाय परपंचात चालत नाही.
मग बायको न वरडल्याशिवाय प्रपंच चालतो का?
नाही नाही, तर जरा तोंड बंद ठेवलं ना अवसाना ठेवलं तरी चालतं.
होय.
हां, मौन पाळलं का नाही की म्हणू शकतो मी, यायला आज बायको का बोलू ना, काहीतरी झालंय वाटतं, आपल्याकडनं काहीतरी चुकलंय.
हम्म. हं.
तर्क तरी मांडू शकतो, तवा तरी विचारू शकतो ना, अगं वनिता ग काय ग झालं ग, तर वनिता एक नाही दोन नाही, मग दोन वेळा झालं, तीन वेळा होईल.
हं. हं. भांडणं कशावनं काय कशावनं चाललंय कुठं काय, डोकं जाग्यावर आहे का नाही? आ.
सारखं किरकिर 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 चालू आहे.
कशाची किरकिर तुम्हाला मागं लावली? कोणी किरकिर लावली? आज एकादशी आहे, चांगली चांगलं भारी बोलावं ते राहिलं का भांडणाचंच खूळ काढत बसलाय हा?
आता मला नाही धरूशी वाटली एकादशी, मला वाटलं
अयो, मग मी काय म्हणलं, तुम्ही धरली नाही एकादशी म्हणून काय झालं?
मग मगाई धरणं काय म्हणतीस, सारखं तुमच्यासाठी आज स्वयंपाक करायला लागणार आहे, तुमच्यासाठी स्वयंपाक करायला लागणार आहे.
मग उपाशी बसा.
सकाळपासून ठेवलं की नुसत्या भातावर.
भातावर?
मग
आम्ही सांगितलेलं बाई तुम्हाला उपास धरू नका म्हणून. आ, सांगितलेलं का उपास धरू नका?
मला कड निघत नाही,
अहो, चांगली खिचडी खाल्ली असती, काय वाय केलं असतं.
मला कड निघत नाही म्हणून मी धरत नाही.
अयो, जर वर्षी तर धरते ते, ह्या वर्षीच काय किडा उठला काय आ बिना कामाचा?
सारख्या जांभळ्या येते त्याला काय करू आता?
जांभळ्या ते चहा चहा प्यायचा.
आता चहा पण म्हणते ती पिऊ नका, तो पण तुमचा व्यसन आहे म्हणते ती.
कोणी म्हणलं तुम्हाला व्यसन आहे?
कितीतरी ठिकाणी युट्यूबला झालं.
काय? <laughs> म्हणजे जेवण पण व्यसनच आहे तुमचं.
हा? आता तसंच म्हणावं लागेल तर काय.
<laughs> काय आहे नवरा आमचा, नको ते काय डोक्यात कुळ घेतय.
म्हणलं त्यापेक्षा बाबा कुणी नावं ठेवण्यापेक्षा आपलं जेवलेलंच मला परवडेल.
<laughs>
मग काय तर.
काय बाया बिचाऱ्याला करावं हा?
काय करतेस आता ह्या बिचाऱ्याला? बिचाऱ्याला काय करायचं आहे? काहीच करायचं नाही. टेन्शन देऊ नको, एवढंच कर.
अ बाबा, नाही बोलत, टेन्शन नाही देत आणि काय नाही देत, राहू द्या तिकडं, नाहीच बोलत तुमच्या संगना.
आहे का? अगं उपास धरलाय तरी मला मारतीयच.
मग उपवास मी धरलाय, मग माझ्या अंगात काय ताकद नाही असं तुम्हाला वाटलं काय?
अगं उपास धरल्यावर तसलं काय करत नाही ती, येडे बिडे आहेस का काही?
पण मी तुम्हाला कुठं असं मायानं हात असा केला? आ तुम्हाला ओरडून
तुझा अगं तू लय मायानं माझ्या संग करतीस बरोबर.
ऐकलं का? मी तुम्हाला ओरडून बोलती का काय बोलती?
हो,
मी हसत बोलती तुमच्या संग. तुमच्याच अंगात किती आग भडकाय लागली या.
तुझ्याच अंगात कीड आहे, मला माहित आहे.
हा झालं, आला आमच्याकडं.
हसून जेव्हा हसून बोलते तेव्हा त्याच्या पाठीमाग काहीतरी लपलेलं असतं, मला माहित आहे.
काय काय लपले
काहीतरी असतं पण असतं, मग ती बरोबर धोरणा धोरणानं बाहेर काढणार.
आता?
मला काही माहित नाही तुझं बोलणं,
आज लयच धोरण चाललंय तुमचं वेगळं.
मला कळतं म्हणून तर मी बोलतोय.
मग खाऊन पिऊन ढेकूर दिला, नरड्याला आलं.
5-6 चहा पिलोय, 5-6 वेळा, त्याच्यामुळं आज पित्तानं लय जोर केलाय.
म्हणजे मित्रांनो विचार करण्याचं हे आहे की पित्ताचा खड्याचा प्रश्न नाही की बिचाऱ्याला चहा प्यायू नाही, म्हणजे आज प्यायचं नाही म्हणून सांगितलं आ, तर बिचाऱ्यानं आज उपासच धरला नाही.
पित्ताचा खडा आहे ना पोटात माझ्या.
हा म्हणजे किती हलकट माणूस चहाला या.
मग अगं हलकट नाही, खायला खायचं आता. मग तसं बघायला गेलं तर ही जर केलं तर जेवतोय आपण, मग ती काय करायचं?
अहो पण त्याचा काय संबंध आहे? तुम्हाला कोण चहा पिऊ नका म्हणलं का काय?
जेवण म्हणजे काही व्यसन आहे का?
बरं बाबा ना असू द्या, काय असेल ते असेल. बळाने चिडवायचं काम करायचं तेवढं येतंय ह्या माणसाला.
चिमटं कशाला काढते, चिमटं कशाला काढते?
इतक्या उशीर मी हसत बोलते चांगलं मजेशीर, त्या माणसाला नको ते पडलं या. आ
अगं मी सकाळपासून त्याचं टेन्शन घेतलेलं आहे.
असून द्या, टेन्शन घेतलं असेल लय मोठं टेन्शन तर घेऊन जाऊन द्या मित्रांनो. हे कुठं नादी लागत बसती, किरकिर करत बसते. आज उलट चांगला दिवस आहे एकादशीचा. तर मित्रांनो तुम्हाला पण
एकादशी दुप्पट खासी.
आषाढीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, तुम्हाला माझ्याकडनं वैयक्तिक, तुम्हाला माझ्याकडनं वैयक्तिक हार्दिक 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 शुभेच्छा एकादशीच्या.
आषाढी एकादशीच्या. हा कशाच्या? हा मग असं कधी म्हणायचं? तर चला बाय मित्रांनो.
बाय.